नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैरागड येथे सुधारित कापूस आदर्श पद्धत प्रकल्पाअंतर्गत स्त्री पुरुष समानता, महिला सक्षमीकरण आणि पीक उत्पादनामध्ये महिलांचे योगदान प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. प्रमुख मार्गदर्शक श्री डॉक्टर दौलत निमसे सर, मानसतज्ञ, civil hospital Jalgaon, Sanjay Poddar sir, ICICI foundation, सौ सीमा सानप, श्री महेश क्षीरसागर सर, प्रतीक्षा पाटील मॅडम, श्री भानुदास सांगळे सर, कृषीमित्र पुंडलिक मिसाळ, शिरीन शेख, राजेंद्र गवळी यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमसाठी प्रमुख पाहुणे व मान्यवरांनी महिलांवरील विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमासाठी वैरागड येथील उपसरपंच, शालेय अध्यक्ष, SRP, महिला बचत गट, शेतकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. IndiaNews28 Gangapur तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.